नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबर या तीन दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच महाराष्ट्र विधान परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राम शिंदे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे महाराष्ट्र विधान परिषदेच्या अध्यक्षपदी. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राम शिंदे यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून कारभार स्वीकारलेला आहे. तर त्यांनी यापूर्वी तेराव्या महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणूनही काम केलेले आहे. तर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करतात. ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री ओमप्रकाश चौटाला यांचे निधन झाले आहे? तर हरियाणा राज्याचे. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आणि भारतीय राष्ट्रीय लोक दलाचे माजी प्रमुख ओमप्रकाश चौटाला यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी निधन झालेले आहे. तर ते हरियाणाचे पाच वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तर एकोणीसशे नव्वदमध्ये ते हरियाणाचे पाच दिवस मुख्यमंत्री झालेले होते. ते सात वेळा आमदार होते. तसेच ते माजी सहावे उपपंतप्रधान देवीलाल यांचे पुत्र होते. दिल्ली तिहारच्या तुरुंगातील सर्वात वयस्कर कैदी असल्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. तर त्यांना बघा अपात्र शिक्षकांची बेकायदेशीरपणे भरती केल्याप्रकरणी चौटाला यांना दोषी ठरवण्यात आलेले होते. तर त्यासाठी त्यांना जेल झालेली होती. तर यावेळेस दिल्लीच्या तिहार तुरुंगातील सर्वात वयस्कर कैदी असल्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. नेक्स्ट आहे, बायोसायन्स लीडरशिपसाठी जमशेदजी टाटा पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे किरण मुजुमदार शॉ. भारतातील बायोसायन्स चळवळीसाठी जमशेदजी टाटा पुरस्कार किरण मुजुमदार शॉ यांना देण्यात आला आहे. इंडियन सोसायटी फॉर क्वालिटीने हा पुरस्कार प्रदान केलेला आहे. किरण मुजुमदार शॉ बायकॉन समूहाचे अध्यक्ष आहेत. बंगळुरू येथे झालेल्या I C Q वार्षिक परिषद दोन हजार चोवीस मध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर दोन हजार चार मध्ये जमशेदजी टाटा पुरस्काराची स्थापना करण्यात आलेली होती. तर दोन हजार चोवीसचा जमशेदजी टाटा पुरस्कार या किरण मुजुमदार शॉ यांना देण्यात आलेला आहे आणि ह्या किरण मुजुमदार शॉ या बायकॉन समूहाच्या अध्यक्ष आहेत. तर बघा, त्यांना बायोसायन्स लीडरशिपसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारत. पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन भारतात करण्यात येणार आहे. सव्वीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर याचे आयोजन करण्यात येईल. दोन हजार पंचवीसची या चॅम्पियनशिपची बारावी आवृत्ती असणार आहे. तर आशियामध्ये आयोजित करण्यात येणारी चौथी आवृत्ती आहे, म्हणजे चौथ्यांदा आशियामध्ये हा कप आयोजित करण्यात येत आहे. तसेच दोन हजार पंचवीसमध्ये अकरा ते तेरा मार्च या कालावधीत प्रथमच जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड प्रिक्स आयोजित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम चाहत्यांना जागतिक अजिंक्यपद स्पर्धेपूर्वी पॅरा ॲथलेटिक्सचा उत्साह अनुभवण्याची संधी देणार आहे. तर विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन भारतामध्ये होणार आहे.
नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात पहिल्यांदा गंगा नदी डॉल्फिन टॅगिंग आयोजित करण्यात आली? तर आसाम राज्यामध्ये. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वन्यजीव संवर्धनाचा एक भाग म्हणून आसाममध्ये गंगा नदीचे पहिले डॉल्फिन टॅग केले गेलेले आहे. तर प्लॅटनिस्टा गंग गंगेटिका. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने जाहीर केलेल्या या उपक्रमाचा उद्देश डॉल्फिनच्या स्थलांतरित पद्धती आणि अधिवासाच्या वापराविषयी समज वाढवणे हा आहे. हा उपक्रम भारतीय वन्यजीव संस्थेने आसाम वन विभाग आणि आरण्यक यांच्या सहकार्याने राष्ट्रीय कॅम्प प्राधिकरणाच्या निधीतून आयोजित केला आहे. टॅगिंग व्यायाम त्यांच्या हंगामी आणि स्थलांतरित पद्धती, श्रेणी, वितरण आणि निवासस्थानाचा वापर समजून घेण्यास मदत करेल. हा भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. गंगा नदी डॉल्फिन हा भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. हे गंगा, ब्रह्मपुत्रा, मेघना आणि कर्णफुली नदी प्रणालींमध्ये आढळते. नेक्स्ट आहे, दोन हजार तेवीस साठी राष्ट्रीय तानसेन सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पंडित स्वपन चौधरी. कोलकाताचे प्रसिद्ध तबलावादक पंडित स्वपन चौधरी यांना दोन हजार तेवीस साठी राष्ट्रीय तानसेन सन्मान प्रदान करण्यात आला आहे. इंदोरच्या सानंद ट्रस्ट संस्थेला दोन हजार तेवीस साठी राजा मानसिंग तोमर सन्मान देण्यात आलेला आहे. तर महान संगीतकार तानसेन यांच्या शताब्दी वर्षानिमित्त ग्वाल्हेर येथे आयोजित तानसेन संगीत महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तानसेन पुरस्कार हा मध्य प्रदेश सरकारने स्थापन केलेला भारतीय शास्त्रीय संगीतातील सर्वोच्च राष्ट्रीय संगीत पुरस्कार आहे. पंडित स्वपन चौधरी यांनी या प्रतिष्ठेच्या मान्यतेबद्दल राज्य सरकारचे आभार व्यक्त केलेले आहेत. या पुरस्काराचे स्वरूप काय आहे बघा, पाच लाख रुपये मानधन, मानपत्र आणि शाल श्रीफळ. तर दोन हजार तेवीस साठी राष्ट्रीय तानसेन सन्मान पंडित स्वपन चौधरी यांना देण्यात आलेला आहे. तर राजा मानसिंग तोमर सन्मान हा इंदोरच्या सानंद ट्रस्ट या संस्थेला देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसचा ब्रँड अँबॅसिडर कोण बनला आहे? तर सलमान खान बनलेला आहे. भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसचा ब्रँड अँबॅसिडर सलमान खान बनला आहे. खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस हा तेरा ते एकोणतीस जानेवारी दरम्यान नवी दिल्ली येथे होणार आहे. यामध्ये चोवीस देश सहभागी होणार आहेत. नेक्स्ट आहे, भारतातील पहिले सीमावर्ती सौरगाव मसाली कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे गुजरात. गुजरातचे मसाली गाव देशातील पहिले सीमा सौरगाव बनलेले आहे. हे गुजरातमधील बनासकांठा जिल्ह्यात पाकिस्तान सीमेपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. आठशे लोकसंख्या असलेले हे गाव आता शंभर टक्के वीज हे सौर ऊर्जेपासून निर्माण करते. एक पॉईंट सोळा कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आलेली आहे या प्रकल्पात. तर एकशे नव्याण्णव छतावर सौर पॅनेल बसवलेले आहेत, ज्यामुळे गावासाठी शंभर टक्के सौर ऊर्जा निर्मिती होते. याची ऊर्जा क्षमता किती आहे बघा, दोनशे पंचवीस पॉईंट पाच किलोवॅट. हा प्रकल्प महसूल विभाग, उत्तर गुजरात वीज कंपनी लिमिटेड, बँका आणि सौर कंपन्यांच्या सहकार्याने पूर्ण झालेला आहे. सतरा सीमावर्ती गावांना, यामध्ये वाव तालुक्यातील अकरा आणि सुईगाव तालुक्यातील सहा या सतरा सीमावर्ती गावांना सौर ऊर्जेने ऊर्जा देण्याचे उद्दिष्ट आहे. मसाली हे गाव केवळ सीमावर्ती सौरगावच नाही तर मोढेरा नंतरचे गुजरातमधील दुसरे सौरगाव ठरलेले आहे. तर भारतातील पहिले सीमावर्ती सौरगाव मसाली हे गुजरात राज्यातील आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, वाळवंट पर्यटन सर्किट योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गुजरात. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी कच्छमधील पर्यटनाला चालना देण्यासाठी वाळवंट पर्यटन सर्किटची योजना जाहीर केलेली आहे. गुजरात सरकार धोरडो येथून वाळवंट पर्यटन सर्किट उभारणार आहे. धोरडोचा दोन हजार तेवीस मध्ये जागतिक पर्यटन संघटनेने सर्वोत्तम पर्यटन गावाच्या यादीत समावेश केलेला आहे. तर धोरडो येथे दरवर्षी रण उत्सवाचे आयोजन केले जाते. तर त्यामुळे गुजरात या राज्याने वाळवंट पर्यटन सर्किट योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच पंडित संजय मराठे यांचे निधन झाले, ते कोण होते? तर गायक आणि संगीतकार होते. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील प्रसिद्ध शास्त्रीय गायक आणि हार्मोनियम वादक पंडित संजय राम मराठे यांचे वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी निधन झालेले आहे. ते प्रसिद्ध संगीतकार पंडित राम मराठे यांचे ज्येष्ठ पुत्र होते. पंडित संजय मराठे यांनी त्यांचे धाकटे बंधू मुकुंद मराठे यांच्या समवेत त्यांच्या वडिलांच्या शताब्दीनिमित्त प्रसिद्ध मराठी संगीत नाटक संगीत मंदारमालाचे पुनर्जीवन केले. हार्मोनियम वादन आणि गायनासाठी त्यांना अनेक प्रतिष्ठित पुरस्कार आणि सन्मानही मिळालेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कर्करोगाची लस तयार करण्यात कोणत्या देशाला यश आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रशिया. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कर्करोगाची लस तयार करण्यात रशियाला यश आलेले आहे. ही लस दोन हजार पंचवीस पासून रशियन नागरिकांना मोफत दिली जाईल. तर या रशियाने तयार केलेल्या कर्कविरो कर्करोगाविरुद्धच्या लसीचे नाव काय आहे बघा, एम आर एन ए. ही लस ट्यूमरची वाढ रोखण्यास मदत करते. तर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये रशिया देशाला कर्करोगाची लस तयार करण्यात यश आलेले आहे. नेक्स्ट आहे, फिफा अवॉर्ड्स दोन हजार चोवीस मध्ये कोण सर्वोत्तम पुरुष खेळाडू ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विनिशियस ज्युनियर. कतारची राजधानी दोहा येथे फुपा फिफा पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये फिफा अध्यक्ष जियानी इन्फेंटिनो यांनी विजेत्यांना पुरस्कार प्रदान केलेले आहेत. फिफा पुरस्कार दोन हजार चोवीस मधील प्रमुख विजेते किंवा प्रमुख पुरस्कार कोणते आहेत बघा. सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू एतना बोनमती स्पेन, सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू विनिशियस ज्युनियर ब्राझील, सर्वोत्कृष्ट पुरुष गोलरक्षक एमिलियानो मार्टिनेज अर्जेंटिना, सर्वोत्कृष्ट महिला गोलरक्षक ॲलिसा नेहर अमेरिका, सर्वोत्कृष्ट पुरुष प्रशिक्षक कार्लो अँसेलोटी इटली, सर्वोत्कृष्ट महिला प्रशिक्षक एमा हेस अमेरिका, पुकास पुरस्कार अलेजांद्रो गार्नाचो अर्जेंटिना आणि पहिला मार्टा पुरस्कार मार्टा हिला देण्यात आलेला आहे. हिच्या नावावरतीच हा पुरस्काराला नाव देण्यात आलेलं आहे मार्टा पुरस्कार. तर पहिला मार्टा पुरस्कार हा मार्टा ब्राझीलची खेळाडू आहे, हिला देण्यात आलेला आहे. तर FIFA player fair play award Thiago Maia यांना देण्यात आलेला आहे, तर ते ब्राझीलचे खेळाडू आहेत. नेक्स्ट आहे, एस बी आयचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे राम मोहन राव अमारा.
अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रामा मोहनराव अमारा यांची भारतीय स्टेट बँकचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांची नियुक्ती तीन वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात आलेली आहे. त्यांच्या नियुक्तीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने मान्यता दिलेली आहे. अमारा यांनी यापूर्वी एस बी आयमध्ये उप उपव्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य जोखीम अधिकारी म्हणून काम केले होते. नेक्स्ट आहे, अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर मायली यांना कोणत्या देशाने नागरिकत्व बहाल केले आहे? तर इटली या देशाने केलेले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इटालियन सरकारने अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर मायली यांना त्यांच्या इटालियन वारशाच्या आधारे नागरिकत्व बहाल केलेले आहे. जेवियर मायली यांचे पूर्वज हे इटलीमधून अर्जेंटिनामध्ये स्थलांतरित झालेले होते. मायलीसोबत त्यांची बहीण करीनालाही नागरिकत्व देण्यात आलेले आहे. तर बघा, दोन हजार चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर मायली यांना इटली या देशाने नागरिकत्व बहाल केलेले आहे. नेक्स्ट आहे, मिस इंडिया यू एस A दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर कॅटलिन सेड्रा नील हिने जिंकलेला आहे. न्यू जर्सी यू एस A येथे आयोजित वार्षिक स्पर्धेत भारतीय वंशाची कॅटलिन सँड्रा नीलने मिस इंडिया यू एस A दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे. ती एकोणीस वर्षांची असून कॅलिफोर्निया विद्यापीठ डेव्हिस येथे द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी आहे. कॅटलिनचा जन्म भारतातील चेन्नई येथे झाला असून ती गेल्या चौदा वर्षांपासून यू एस एमध्ये राहत आहे. संस्कृती शर्माला मिसेस इंडिया यू एस A दोन हजार चोवीस म्हणून मुकुट देण्यात आला. तसेच अर्शिता कटपलियाने इंडिया फेस्टिवल कमिटीद्वारे आयोजित केलेल्या स्पर्धेत Miss Teen India U S A जिंकलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ॲडमिरल कप दोन हजार चोवीस कोणत्या संघाने जिंकला आहे? तर रशिया संघाने जिंकलेला आहे. ॲडमिरल कप दोन हजार चोवीसचा विजेता राहिलेला आहे रशिया संघ, उपविजेता आहे इटली आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. पुरुष विजेते आहेत लेफ्टनंट गोरकुनोव पेत्र इलिच रशियाचे आणि महिला वर्ग विजेते आहे एनसाइन कॅमिला बर्नाबेन इटली. ॲडमिरल्स कप हा बोट रेसशी संबंधित आहे. हे भारतीय नौदलातर्फे केरळमधील एट्टिकुलम बीचजवळ अरबी समुद्रात आयोजित केले जाते. D N naval academy Ezhimala Kerala येथे आहे. भारतीय नौदलाने दोन हजार दहामध्ये पहिला ॲडमिरल कप आयोजित केला होता. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणत्या राज्यातील प्रसिद्ध बैगा कलाकार जोधिया अम्मा यांचे निधन झाले आहे? तर मध्य प्रदेश राज्यातील. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्य प्रदेशातील प्रसिद्ध बैगा कलाकार आणि पद्मश्री पुरस्कार विजेते जोधिया अम्मा यांचे निधन झालेले आहे. त्यांना दोन हजार बावीसमध्ये नारी शक्ती सन्मान पुरस्कार देण्यात आला होता, तर दोन हजार तेवीसमध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार आठ पासून त्यांनी बैगा पेंटिंगला सुरुवात केली. बेगा जमातीच्या परंपरेवर आधारित त्यांची चित्रे Italy, France, England, America, Japan या देशांमध्ये प्रदर्शित झालेली आहेत. तर बैगा ही पेंटिंगचा एक प्रकार आहे. तर बैगा कलाकार जोधिया अम्मा यांचे नुकतेच निधन झालेले आहे. त्यांना दोन हजार तेवीसमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते.
नेक्स्ट आहे, कोणत्या मंत्रालयाने नवी दिल्ली येथे इको क्रिएटिव्हिटी आणि इनोव्हेशन हॅकथॉनचे आयोजन केले होते? तर पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने नवी दिल्ली येथे इको क्रिएटिव्ह आणि इनोव्हेशन हॅकथॉनचे आयोजन केले होते. प्रादेशिक पर्यावरणीय आव्हानांना तोंड देण्यासाठी तरुणांना सर्जनशीलता आणि तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रोत्साहित करणे हे या, या हॅकथॉनचे उद्दिष्ट आहे. या हॅकथॉनमध्ये चौदा राज्यातील पस्तीस सर्जनशील प्रकल्पांनी भाग घेतलेला होता. नेक्स्ट आहे, पहिला जागतिक ध्यान दिवस कधी साजरा करण्यात आला? तर एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिला जागतिक ध्यान दिवस साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा पहिला जागतिक ध्यान दिवस म्हणून घोषित करणारा ठराव संमत केलेला होता. लिख्टेनस्टीन, श्रीलंका, नेपाळ, मेक्सिको आणि अंडोरा यासारख्या देशांनी समर्थित हा ठराव सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे त्र्याण्णव सदस्यीय U N G एने एक मताने स्वीकारलेला होता. जागतिक ध्यान दिन दोन हजार चोवीसची थीम आहे जागतिक शांतता आणि सुसंवादासाठी ध्यान. या जागतिक कार्यक्रमाचा उद्देश मानसिक आरोग्य आणि कल्याणासाठी ध्यानाच्या फायद्यांचा प्रचार करणे हा आहे. वीस डिसेंबर रोजी संयुक्त राष्ट्रसंघातील भारताच्या स्थायी मिशनने U N मुख्यालयात पहिला जागतिक ध्यान दिन साजरा करण्यासाठी meditation for global peace and हार्मनीचे आयोजन केलेले होते. नेक्स्ट आहे, I N S निर्देशक याची रचना कोणत्या उद्देशाने केली आहे? तर हायड्रोग्राफिक सर्वेक्षण आणि नेव्हिगेशनसाठी मदत म्हणून. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विशाखापट्टणम येथील नेव्हल डॉकयार्ड येथे I N S निर्देशक कार्यान्वित करण्यात आले. I N S निर्देशक हे भारतीय नौदलाच्या सर्वेक्षण जहाज प्रकल्पांतर्गत दुसरे जहाज आहे. हे हायड्रोग्राफिक सर्वेक्षण, मदत नेव्हिगेशन आणि सागरी ऑपरेशन करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. हे Garden Reach Ship Builders and Engineers Kolkata यांनी बांधलेले आहे. हे जहाज ऐंशी टक्क्याहून अधिक स्वदेशी साहित्याने तयार करण्यात आले आहे. याचे वजन तीन हजार आठशे टन असून ते एकशे दहा मीटर लांब आहे. हे अत्याधुनिक हायड्रोग्राफिक आणि ओशनोग्राफिक सर्वेक्षण उपकरणांनी सुसज्ज आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक देश एक निवडणूक विधेयकासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदेने संयुक्त संसदीय समिती स्थापन केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पी पी चौधरी. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये एक देश एक निवडणूक विधेयकासाठी पी पी चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली संसदेने संयुक्त संसदीय समिती स्थापन केली आहे. संयुक्त संसदीय समिती ही भारतीय संसदेने स्थापन केलेली एक विशेष समिती आहे, ज्यामध्ये लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सदस्यांचा समावेश असतो. संयुक्त संसदीय समितीचे कामकाज सामान्यतः संसदेत विधेयक मांडल्यानंतर होते. जर विधेयक महत्त्वपूर्ण किंवा वादग्रस्त मानले गेले तर विधेयकाची प्रक्रियेत पुढे जाण्यापूर्वी त्यांच्या तरतुदीचे अधिक तपशीलवार पुनरावलोकन आणि विश्लेषण करण्यासाठी एक जे पी सी स्थापन केली जाऊ शकते. तर बघा, एक देश एक निवडणूक विधेयकासाठी अशीच जे पी सी स्थापन करण्यात आलेली आहे आणि याचे अध्यक्ष आहेत पी पी चौधरी.
नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारत जगातील कितवा सर्वात मोठा स्मार्टफोन निर्यातदार बनला आहे? तर तिसरा. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारत जगातील तिसरा सर्वात मोठा स्मार्टफोन निर्यातदार बनला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये तो तेविसाव्या क्रमांकावर होता. कंपन्यांनी सादर केलेल्या आकडेवारीनुसार आणि उद्योग संघटनांकडून संकलित केलेल्या डेटानुसार देशातील स्मार्टफोन निर्यातीने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये एकाच महिन्यात वीस हजार कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. नोव्हेंबरमध्ये ॲपलने चौदा हजार कोटी रुपयांची निर्यात केली, जी भारतातील कंपनीसाठी आतापर्यंतची सर्वोच्च निर्यात होती. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने डार्क ईगल क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा तयार केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अमेरिका. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेने लांब पल्ल्याच्या हायपरसॉनिक शस्त्राची म्हणजेच डार्क ईगल यशस्वी चाचणी केलेली आहे. रेंज हायपरसॉनिक वेपन शत्रूची क्षेपणास्त्रे हवेत रोखण्यास सक्षम आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक बास्केटबॉल दिवस कधी साजरा केला जातो? तर एकवीस डिसेंबर रोजी. बास्केटबॉलचा शोध एकवीस डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव रोजी डॉक्टर जेम्स नॅस्थिम यांनी युएसए येथील international Y M C A training स्कूलमधील Canadian शारीरिक शिक्षण शिक्षक यांनी लावलेला आहे. तर याच्या निमित्तच एकवीस डिसेंबर रोजी जागतिक बास्केटबॉल दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, कोणता भारतीय चित्रपट सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या शर्यतीतून बाहेर पडला आहे? तर लापता लेडीज. लापता लेडीज हा चित्रपट सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या शर्यतीतून बाहेर पडलेला आहे. अंतिम पंधरा चित्रपटांच्या यादीत या चित्रपटाचा समावेश होऊ शकलेला नाही. लापता लेडीज हा चित्रपट परदेशी श्रेणीतील पुरस्कारासाठी पाठवण्यात आला होता. भारतीय फिल्म फेडरेशनने तेवीस सप्टेंबर रोजी ऑस्कर दोन हजार पंचवीसमध्ये पाठवण्याची घोषणा केलेली होती. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस कधी साजरा केला जातो? तर वीस डिसेंबर रोजी. दरवर्षी वीस डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय मानवी एकता दिवस साजरा केला जातो. गरिबी निर्मूलनासाठी, सामाय सामायिकीकरणाच्या भावनेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि विविधतेत एकता साजरी करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. वीस डिसेंबर दोन हजार दोन रोजी युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने जागतिक गरिबीचा सामना करण्यासाठी जागतिक एकता निधीची स्थापना केली होती. तर दोन हजार पाचमध्ये हा दिवस ओळखण्यासाठी युएनने वीस डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय मानवी एकता दिवस म्हणून नियुक्त केलेला आहे किंवा घोषणा केलेली आहे. नेक्स्ट आहे, भूतानचा शाही सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे अरुण कपूर. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारत, भूतान आणि ओमानमध्ये शाळा स्थापन करणारे प्रख्यात भारतीय शिक्षण तज्ज्ञ अरुण कपूर यांना भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल यांनी भूतानच्या शाही सन्मानाने सन्मानित केलेले आहे. थिपूच्या चांगली माथांग स्टेडियमवर एकशे सतराव्या भूतानच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात त्यांना बुरा मार्ग म्हणजेच लाल स्कार्फ आणि पतंग म्हणजेच औपचारिक तलवार प्रदान करण्यात आले. हा सन्मान क्वचितच गैरभूतानी रहिवाशांना दिला जातो आणि त्याच्यासोबत दशो हे सन्माननीय शीर्षक आहे जे अन्यथा वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी वापरले जाते, हे शीर्षकही देण्यात आले. दोन हजार एकोणीसमध्ये रॉयल अकॅडमी शाळेची स्थापना आणि भूतान पदवीधर शैक्षणिक प्रणाली विकसित करण्याच्या कामासाठी अरुण कपूर यांना ड्रग थुगसे हे देखील प्रदान करण्यात आलेले आहे.
नेक्स्ट आहे, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी कोणत्या देशाला भेट दिली आहे? तर याचे उत्तर आहे चीन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चीन दौऱ्यावर असलेले N S A chief Ajit Doval यांनी चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांची बीजिंगमध्ये भेट घेतली. दोघांमधील भेटीदरम्यान प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर शांतता आणि स्थिरता राखणे आणि चार वर्षांहून अधिक काळ रखडलेले द्विपक्षीय संबंध पूर्ववत करणे यासह अनेक मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. या भेटीनंतर पुन्हा एकदा मानसरोवर यात्रा सुरू होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. या बैठकीनंतर चीनने सांगितले की भारतासोबत केलेल्या करारांची अंमलबजावणी करण्यास ते तयार आहेत. नेक्स्ट आहे, नुकतेच ज्येष्ठ मल्याळम अभिनेत्री मीना गणेश यांचे निधन झाले. त्या कोणत्या राज्याच्या होत्या? तर केरळ राज्याच्या होत्या. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मल्याळम सिनेमा आणि मालिका अभिनेत्री मीना गणेश यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी केरळमध्ये निधन झाले. त्यांनी शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांना केरळ संगीत नाटक अकादमीकडून गुरुपूजा पुरस्कारासह अनेक पुरस्कार मिळालेले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय महिला संघाने टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेट इतिहासात कोणत्या संघाविरुद्ध सर्वाधिक धावा केल्या? तर याचे उत्तर आहे वेस्ट इंडिज. वेस्ट इंडिज महिला संघाविरुद्ध टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताने दोनशे सतरा ही सर्वोच्च धावसंख्या नोंदवली आहे. हा सामना doctor D Y Patil sports academy Navi Mumbai येथे झालेला होता. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने अंतराळातील कचऱ्याचा सामना करण्यासाठी लेझर सुसज्ज उपग्रहांचा अभ्यास करण्यासाठी भारतीय स्टार्टअपशी हातमिळवणी करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचे उत्तर आहे जपान. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जपान आणि भारतीय स्टार्टअप्सने अंतराळातील कचरा हाताळण्यासाठी लेझर सुसज्ज उपग्रहांचा अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. टोकियो आधारित ऑर्बिटल लेझर्स आणि भारतीय रोबोटिक्स कंपनी इन्स्पेसिटी यांनी अंतराळातील सेवांसाठी व्यवसाय संधीचा अभ्यास करतील. यामध्ये ते निकामी उपग्रहाचे परिभ्रमण करणे आणि अवकाशयानाचे आयुष्य वाढवणे यासारख्या घटकांचा अभ्यास करणार आहेत. इन्स्पेसिटीची स्थापना दोन हजार बावीसमध्ये झाली. नेक्स्ट आहे, ओडिसातील कादंबिनी साहित्य अकादमीचा निलिमाराणी साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर ज्ञानेश्वर मुळे यांना. ओडिसातील निलिमाराणी साहित्य सन्मान दोन हजार पंचवीससाठी ज्ञानेश्वर मुळे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांना भारताचा पासपोर्ट मॅन म्हणून ओळखले जाते. तर बघा, या पुरस्काराची रक्कम यावर्षी पाच लाखांवरून दहा लाख रुपये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, I C I C I bank कोणाच्या सहकार्याने Times Black I C I C I bank credit card launch केले आहे? तर टाइम्स इंटरनेटच्या सहाय्याने. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये I C I C I bank आणि टाइम्स इंटरनेट यांनी Times Black I C I C I bank credit card launch केलेले आहे. हे एक super premium co branded card आहे. याचा उद्देश भारतातील उच्च निव्वळ वर्थ व्यक्ती म्हणजे श्रीमंतांना होणार आहे. विजाद्वारे समर्थित हे कार्ड व्यावसायिक आणि श्रीमंत व्यक्तींच्या अत्याधुनिक जीवनशैलीची पूर्तता करणारे विविध लाभ प्रदान करणार आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयाने राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी कोणाची निवड केली आहे? तर याचे उत्तर आहे करीना थापा.
महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील करीना थापाची राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. तर बघा, तिने काय केलेले आहे तर आग लागलेल्या फ्लॅटमध्ये स्वतःला झोकून देत सिलेंडर बाहेर काढून जय अंबा अपार्टमेंटच्या सत्तर कुटुंबांचे रक्षण करणाऱ्या करीना थापाच्या धाडसाची दखल राष्ट्रीय पातळीवर घेण्यात आलेली आहे. केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयाने प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी तिची निवड केली आहे. सव्वीस डिसेंबर रोजी राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रपती भवनात एका समारंभात करीनाला या मानाच्या राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. सव्वीस डिसेंबर रोजी देशात वीर बाल दिवस साजरा केला जातो. या निमित्तानंच हा पुरस्कार देण्यात येणार आहे. केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयाच्या वतीने प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात येतात. शौर्य, क्रीडा, समाजसेवा, विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, कला व संस्कृती आणि संशोधन क्षेत्रामध्ये कर्तृत्वाची छाप सोडणाऱ्या भारतातील मुलामुलींची विविध निकषांच्या आधारे निवड केली जाते आणि नेहमी हे राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येतात. नेक्स्ट आहे, भारतीय सैन्याने नुकतेच भविष्यातील युद्धासाठी ए I incubation सेंटरचे अनावरण कोठे केले? तर बेंगळुरू या ठिकाणी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय लष्कराने बंगळुरूमध्ये Indian Army A I incubation centre सुरू केले आहे, जे त्यांच्या ऑपरेशन्सचे आधुनिकीकरण आणि तांत्रिक क्षमता वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शंकर शर्मा यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर नेपाळ या देशाचे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी डॉक्टर शंकर प्रसाद शर्मा यांची भारतातील नेपाळचे राजदूत म्हणून पुनर्नियुक्ती केली. त्यांचा मागील कार्यकाळ हा मार्च दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार चोवीस असा होता. तसेच पौडेल यांनी डॉक्टर नेत्रा प्रसाद तिमसिना यांची मलेशियामध्ये नेपाळचे निवासी राजदूत म्हणून नियुक्ती केलेली आहे. नेक्स्ट आहे, हुरुन इंडियाने जारी केलेल्या सेल्फ मेड उद्योगपतींच्या यादीत कोण प्रथम स्थानावर आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे राधाकिशन दमानी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हुरुन इंडियाने देशातील top two hundred self made उद्योजकांची यादी प्रसिद्ध केली. यामध्ये सेल्फ मेड अव्वल उद्योजकांमध्ये डी मार्टचे राधाकिशन दमानी हे पहिल्या क्रमांकावर आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत झोमॅटोचे सहसंस्थापक दीपिंदर गोयल. तिसऱ्या क्रमांकावरती आहेत स्विगीचे श्रीहर्ष माजेती आणि नंदन रेड्डी. चौथ्या क्रमांकावरती आहेत मेक माय ट्रिपचे दीप कालरा आणि राजेश मगाव आणि पाचव्या क्रमांकावरती आहेत मॅक्स हेल्थ केअर इन्स्टिट्यूटचे अभय सोई. नेक्स्ट आहे, डी एट आर्थिक सहकार्य संघटनेची अकरावी शिखर बैठक कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर इजिप्तमध्ये. विकसनशील आठ म्हणजेच डी आठ आर्थिक सहकार्य संघटनेची अकरावी शिखर परिषद एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इजिप्तच्या नवीन प्रशासकीय राजधानीत होणार आहे, म्हणजे झालेली आहे. डी आठ Organisation for Economic Cooperation हे आठ इस्लामिक देश Egypt, Bangladesh, Indonesia, Malaysia, Nigeria, Iran, Pakistan आणि तुर्की यांचा बहुपक्षीय मंच आहे. हे अधिकृतपणे जून एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये स्थापित केले गेले आणि याचे मुख्यालय तुर्कीमधील इस्तांबुल या ठिकाणी आहे.
नेक्स्ट आहे, नुकतेच महाराष्ट्रातील मुख्यमंत्री कार्यालयाच्या प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे उत्तर आहे अश्विनी भिडे. I S Ashwini Bhide यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नवीन प्रधान सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे I S अधिकारी आहेत. ते आतापर्यंत महाराष्ट्रात मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होत्या. नेक्स्ट आहे, एच एस बी सी इंडियाने H S B C Taj credit card launch करण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत भागीदारी केली आहे? तर याचे उत्तर आहे इंडियन हॉटेल कंपनी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये एच एस बी सी इंडियाने इंडियन हॉटेल्स कंपनी यांच्या भागीदारीत H S B C Taj credit card launch केले आहे. हे उच्च प्रोफाईल आणि श्रीमंत भारतीयांसाठी डिझाईन केलेले को ब्रँडेड लक्झरी कार्ड आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.